नाशिकमध्ये सुराणा सराफा ज्वेलर्सवर धाड पडलेली आहे. सव्वीस कोटींची रोकड, नव्वद कोटींचे बेहिशोबी दस्तऐवज जप्त करण्यात आलेत. Nashik, नागपूर, जळगावच्या अधिकाऱ्यांची कारवाई आहे. सलग तीस तास आयकर विभागाची कारवाई सुरू आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर यांच्याकडून. सागर, या संदर्भात काय सध्याचे अपडेट?
नक्कीच गेल्या दोन दिवसापासून Nashik च्या किराणा कॉर्नर परिसरामधील या सराफ व्यापाऱ्यावरती आयकर विभागाने छापा टाकला होता आणि सोना चांदीच्या हिशोबामध्ये अनियमितता, त्याचबरोबर काही पैसे याच्यामध्ये हवाल्याचा संशय हा आयकर विभागाला होता आणि त्याच्यातच त्यांना संशयावरून त्यांच्या कागदपत्रांची चौकशी केली असता त्यांच्याकडे चौकशी केली असता सव्वीस कोटी रुपयाची रोकड जी आहे तर ती त्यांच्याकडे सापडली आहे. काही फर काही रोकड ही फर्निचर किंवा आजूबाजूला लपवल्याचं देखील आयकर विभागाला लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी ही रोकड जी आहे ती ती जमा केलेली आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्याचबरोबर नव्वद कोटी कोटीच्या मालमत्तेच्या दस्तावेज जे आहेत ते देखील जप्त केलेले आहेत. खरं तर Nashik, नागपूर आणि जळगाव असे पथकं जे होते ते Nashik शहरामध्ये परवा दाखल झाले होते आणि पन्नास ते पंचावन्न अधिकाऱ्यांनी हे गुरुवारपासून चौकशी सुरू केली होती आणि आता त्यांच्याकडे सव्वीस कोटी रुपये सापडल्याने आता Nashik शहरातील जे सराफ व्यावसायिक आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून देखील चौकशी सुरू आहे, अजून काय नेमकी समोर येतं हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद सागर या अधिकच्या माहितीकरिता. तर आपण बघतोय नाशिकमध्ये गेल्या तीन दिवसांपासून सराफा व्यावसायिकांच्या दुकानावर आणि डेव्हलपर्सच्या कार्यालयात आयकर विभागाने टाकलेल्या छापामध्ये सुमारे सव्वीस कोटी रुपयांची रोकड हाती लागली आहे. तसेच नव्वद कोटींच्या बेहिशोबी मालमत्तेचे दस्तावेज जप्त करण्यात आलेत. सलग तीस तास धाडाधडती घेतली. यामध्ये Nashik, नागपूर, जळगावच्या पथकाने ही कारवाई केली. पन्नास ते पंचावन्न अधिकाऱ्यांनी सुराणा ज्वेलर्स यांची पेढी तसेच त्यांच्या रिअल इस्टेट व्यवसायाच्या कार्यालयात छापासत्र सुरू केलं. त्याचवेळी त्यांच्या राका कॉलनी येथील अलिशान बंगल्यात देखील स्वतंत्र पथकाने तपासणी सुरू केली. शहरात वेगवेगळ्या ठिकाणी असलेले त्यांचे कार्यालय, खासगी लॉकर्स, बँकांमधील लॉकर्स तपासण्यात आले. मनमाड आणि नांदगाव येथील त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरीही तपासणी करण्यात आली.